दाबाचं क्षेत्र हे पूरक ठरल्यामुळे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. कोकण, घाटमाथा आणि विदर्भामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर विदर्भ कोकणातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा Alert देण्यात आलाय. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायम असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, सातारा जिल्ह्याला घाटमाथ्यावर, त्याचबरोबर विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ जिल्ह्याला जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबई, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, जालना, परभणी, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर पुढे आपण रत्नागिरीमध्ये जातोय. रत्नागिरीमध्ये रात्रभर मुसळधार पावसाने बॅटिंग केली आहे. पावसाचा जोर अद्यापही कायम आहे. रत्नागिरीमध्ये पुढील 24 तास हे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर सतत पडणाऱ्या पावसामुळे काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. समुद्राला सुद्धा मोठ्या प्रमाणात उधाण आल्यामुळे किनारपट्टीवरील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. तर कोकण किनारपट्टीप्रमाणेच गडचिरोलीला सुद्धा मुसळधार पावसाचा फटका बसलाय. गडचिरोलीमध्ये अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचलंय. गडचिरोली शहराचा राधे बिल्डिंग परिसरातला कॅम्प एरिया जो आहे तो मोठ्या प्रमाणात पुराच्या पाण्यानं या संपूर्ण परिसराला विळखा घातल्याचं दृश्य आपण आता पाहतोय. गडचिरोलीमध्ये सुद्धा रत्नागिरीप्रमाणे तुफान पावसानं बॅटिंग केली आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सखल भागामध्ये पाणी साचलंय. त्याचबरोबर स्थानिकांच्या घरामध्ये देखील पाणी गेलंय.
गडचिरोली जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. भामरागड तालुक्याचा संपर्क तुटला आहे. 30 पेक्षा जास्त मार्ग बंद आहेत. दुर्गम भागातली ही अवस्था असताना प्रॉपर गडचिरोली सिटी मधली मी तुम्हाला अवस्था दाखवतो. जे जिल्हा मुख्यालयाचं शहर आहे त्या ठिकाणी या मुसळधार पावसामुळे अतिशय चांगला जो परिसर आहे या जिल्ह्यातला, त्या भागात अशा पद्धतीने पाणी साचलेलं आहे. पूर परिस्थिती सारखी निर्माण झालेली आहे. ही जी चांगली घर आहे ते सगळी पाण्यात बुडालेली तुम्हाला दिसून पडते. हा कॅम्प एरिया राधा बिल्डिंग परिसरातला भाग आहे. या भागात अनेक व्यापारी, शहरातले चांगले नागरिक, अधिकारी, कर्मचारी राहतात. अशा भागात सुद्धा ही परिस्थिती आहे. स्थानिक प्रशासनावर नागरिकांचा रोष आहे. ज्या पद्धतीनं नालेसफाई किंवा या गोष्टी घडायला पाहिजे होत्या त्या घडल्या नाहीत, त्यामुळे ही पूर परिस्थिती या ठिकाणी उद्भवल्याचं पाहायला दिसून पडत आहे आपल्याला. आता हा पाणी कधी ओसरणार याकडे नागरिकांचं लक्ष आहे, कारण पाऊस थांबण्याची शक्यता नाही आहे. मात्र ही परिस्थिती दर पावसाळ्यात असते, पण यावर्षी तर खूप जास्त बिकट परिस्थिती पाहायला दिसून पडत आहे. अशा पद्धतीनं घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, वाहनं काढता येत नाहीत लोकांना, मुलांना शाळेत न्यायचं असेल तर कसं न्यायचं अशी परिस्थिती आहे. एकूण नेमकं काय आहे आपण नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय परिस्थिती आहे मला सांगा, काय तुमच्या घरात पाणी आलेलं आहे, हे कधीपासून असं होत आहे?
हे आता बरेच वर्ष झाले आणि दरवर्षी हे असंच राहते. मुलांना तर शाळेत नेऊ शकत नाही, आम्ही सुद्धा बाहेर निघू शकत नाही आणि नाला नाही, झाकणं नाही, कोणी कुठे वाहून जाईल याची काही म्हणजे हेच नाही आहे.
गंभीर परिस्थिती आहे, बरोबर आहे. नाल्यांना झाकणं नसल्यामुळे कोण कुठे वाहून जाईल. आपण आणखी काही लोकांना विचारूया नेमकं काय कारण आहे हे परिस्थिती उद्भवण्यासाठी.
ॲक्च्युली नगर प्रशासनाने टेक्निकल म्हणजे हा पाणी जो बाहेरून येतो त्याचं डायव्हर्शन केलेलं नाही आहे आणि कधीच या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. त्याच्यामुळे जिल्हा प्रशासन आणि नगर प्रशासनाने एकदा ही येऊन ही परिस्थिती बघायला पाहिजे, कारण हे दर पावसाळ्यात दर वेळेस ही पूर परिस्थिती होते.
Mahesh Tiwari, News18 Lokmat, Gadchiroli.
तर पुढे आपण वर्ध्यामध्ये जातोय. वर्ध्यात तिसऱ्या दिवशी सुद्धा रात्रभर पावसानं चांगलीच हजेरी लावली. वर्ध्यात सतत झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना तुडुंब भरती आल्याचं पाहून आलं, भरून निघालेले आहेत. त्याचबरोबर वर्ध्यातील भदाडी नदीला देखील पूर आलाय आणि त्यामुळे रात्रभर हा मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय. पुराचं पाणी शेतामध्ये शिरल्यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर वर्ध्यात गेल्या 2 दिवसापासून सुरू झालेला पाऊस आज तिसऱ्या दिवशी सुद्धा कायम आहे. अतिवृष्टीचा फटका जिल्ह्यातील सेलू आणि समुद्रपूर तालुक्याला बसलाय. सेलू तालुक्यामध्ये घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, तर रस्ते देखील जलमय झालेत, वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेत. समुद्रपूर तालुक्यामध्ये लालनाला आणि नांद या प्रकल्पाची दारं जी आहेत तर पोथरा प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. त्यामुळे नदी काठावरील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जिल्ह्यात 350 गावांना अतिवृष्टीचा फटका यामुळे बसलाय. तर राज्यभरामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे आणि त्याचमुळे धरण क्षेत्रामध्ये पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. कर्नाटकमध्ये देखील अलमट्टी धरणाचा विसर्ग वाढलाय. 1,50,000 क्युसेक्स पर्यंत पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे सांगली आणि कोल्हापूरला महापुराचा धोका जो होता तो आता टळलाय. पंचगंगा नदीची इशारा पातळीकडे वाटचाल सुरू असताना कोल्हापूर प्रशासनानं कर्नाटकशी संपर्क साधून विसर्ग वाढवण्याची मागणी केली होती. पुढच्या बातमीकडे आपण जातोय. तर राष्ट्रीय महामार्गावरती वन्यजीवांचे अपघात वाढले होते. महामार्ग ओलांडताना हे अपघात होत होते. वन्यजीवांचं रक्षण करण्याच्या उद्देशानं राष्ट्रीय महामार्ग 53 वर देवपायली मासुलकसा या घाटामध्ये 3 उड्डाणपूल तयार करण्यात येत आहेत. हे उड्डाणपूल तयार करण्याचं कंत्राट अग्रवाल ग्लोबल कंपनीला देण्यात आलंय. मात्र काम अत्यंत संथगतीनं करण्यात येत आहे. त्यातच वाहनं जाण्यासाठी तयार करण्यात आलेला पर्यायी मार्ग हा पहिल्याच जोरदार पावसामध्ये वाहून गेलाय. परिणामी या मार्गावरील वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दिसून आलंय. अत्यंत निकृष्ट बांधकामाचा फटका हा वाहतुकीला बसलाय.
यानंतर भंडाऱ्यामध्ये जाऊया. भंडारा जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे वैनगंगा आणि पवनीजवळील गोसेखुर्द पाटबंधारे प्रकल्पाच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पाणी पातळी नियंत्रणात करण्यासाठी गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे हे उघडण्यात आले. तर 23 दरवाजे 1 मीटरनं आणि 10 दरवाजे हे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले आहेत. 2,13,755 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. गोसेखुर्द धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर भंडारानंतर बातमी ही चंद्रपुरातून येते आहे. चंद्रपुरात देखील गेल्या 48 तासापासून सुरू असलेल्या या पावसामुळे मुक्ताई धबधबा जो आहे तो ओसंडून वाहतोय. धबधब्याच्या ठिकाणी पर्यटक मोठी गर्दी करताना दिसत आहेत. पर्यटकांच्या या गर्दीमुळे कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी वन विभागानं पर्यटकांना बंदी घातली आहे. पर्यटकांनी नियमांचं पालन करावं असं वन विभागानं आवाहन केलंय.